शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आपल्या या परभणी महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि ज्यांनी अतिशय कमी काळामध्ये या जिल्ह्यामध्ये प्रचंड असा विकास निधी खेचून आणला त्या मेघना दिदी बोर्डीकर, रामप्रसादजी बोर्डीकर, शिवाजीराव भरोसे, सुरेशजी भुमरे, प्रमोदजी वाकोडकर, डॉक्टर मीना परतानी, श्री राजेश देशमुख, श्री मोहन कुलकर्णी, श्री मिलिंद सावंत, श्री प्रताप देशमुख, श्री परमेश्वर कदम, श्री संतोष मुरकुटे, मंचावर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की परभणीमध्ये आपल्या सर्वांमध्ये मी या ठिकाणी उपस्थित आहे. मेघना दिदी सांगत होत्या, 2012 साली परभणीच्या नगरपालिकेची महानगरपालिका झाली, म्हणजे आता 13-14 वर्ष या ठिकाणी झाले आहेत. नगरपालिकेची महानगरपालिका झाली, त्या महानगरपालिकेमुळे अनेक नेत्यांचा विकास झाला, पण परभणी शहराचा विकास मात्र होऊ शकला नाही. परभणीचे लोक फार भोळे आहेत. आम्ही नेते मंडळी या ठिकाणी येतो आणि एक डायलॉग मारतो, जगात जर्मनी, भारतात परभणी. हा डायलॉग ऐकून तुम्ही टाळ्या वाजवता आणि घरी चालले जाता. पण कधी विचार केलाय, जगात जर्मनीने इतक्या मोठ्या प्रमाणात विकास केला, पण ज्या परभणीचा इतका उज्ज्वल इतिहास आहे, ज्या परभणीला एक मोठी परंपरा आहे, त्या परभणी शहराची आज नेमकी अवस्था काय आहे?
याला आपण शहर म्हणतो कारण महानगरपालिका आहे, पण शहराच्या कुठल्या सोयी आपल्याला या महानगरपालिकेच्या क्षेत्रात पाहायला मिळतात याचा देखील कुठेतरी विचार केला पाहिजे. खरं तर बंधू भगिनींनो, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर 70 वर्ष एकच संकल्पना होती, ती चूक नव्हती, ती बरोबर होती. काय संकल्पना होती? भारत हा गावांमध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजेच देशाचा विकास. पण जवळपास 70 वर्ष आमच्या राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारतामध्ये शहरं देखील आहेत, त्या शहरातही लोक राहतात, त्यांच्याही सुखसोयींचा विचार करावा लागेल, शहरांचाही विकास आपल्याला करावा लागेल. राज्यकर्त्यांनी विचार केला नाही. परिणाम काय झाला? अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, मनोरंजन या सगळ्या गोष्टींकरता गावाकडनं लोक शहरामध्ये आले, शहराची लोकसंख्या वाढायला लागली, आलेल्या लोकांना राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या झाला, त्या बिचाराला जिथे मिळेल तिथे तो राहू लागला. त्यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत वस्त्या तयार झाल्या. लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याची कमतरता निर्माण झाली. 7 दिवसात पाणी, 5 दिवसात पाणी, 10 दिवसात पाणी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांना पाणी मिळायला लागलं. इतकी लोकसंख्या वाढली तर नाल्या तयार झाल्या, त्या नालीतनं गटारीचं पाणी व्हायला लागलं, लोकांची विष्ठेचं पाणी हे त्यातनं व्हायला लागलं, त्याची वास, त्याची दुर्गंधी, त्यात मच्छर, डास, त्यातनं रोगराई ही मोठ्या प्रमाणात या शहरांमध्ये पसरायला लागली. आणि दुर्दैवाने तेच पाणी आमच्या विहिरीत जायला लागलं, आमच्या नाल्यांमध्ये, आमच्या नदीमध्ये, आमच्या तलावात जायला लागलं. पिण्याच्या पाण्याचे आमचे स्रोत हे मोठ्या प्रमाणात प्रदूषित होण्याची सुरुवात या शहरीकरणाच्या माध्यमातून झाली, कारण त्याचा विचारच कधी केला गेला नाही. घनकचरा इतक्या मोठ्या प्रमाणात तयार झाला, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आपल्याला पाहायला मिळाले आणि कचरा उचलला तर तो कुठेतरी नेऊन डंप करायचा, त्या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर उभे करायचे, त्यातनं घाणेरडे गॅसेस तयार व्हायचे, त्या गॅसेसमधनं प्रदूषण तयार व्हायचं. अशा पद्धतीनं संपूर्ण शहरी जीवन हे कुठेतरी खराब व्हायला लागलं. 7 दशकानंतर बंधू भगिनींनो, या देशामध्ये मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि पहिल्यांदा देशाच्या मध्यवर्ती सरकारनं हा निर्णय केला की केवळ गावांचा विकास नाही, गावांसोबत शहरांचाही विकास करावा लागेल. शहरात राहणारा गरीब, शहरात राहणारा झोपडपट्टीवासी, शहरात राहणारा मध्यमवर्गीय, या प्रत्येकाला त्या ठिकाणी सोयी द्याव्या लागतील. आणि म्हणून भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा देशाच्या केंद्रीय सरकारने शहराच्या विकासाच्या योजना सुरू केल्या. हजारो कोटी रुपये हे शहराच्या विकासाकरता दिले. या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे, स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरे योजना, प्रधानमंत्री आवास शहरी योजना, अशा अनेक योजना मोदीजींनी सुरू केल्या. आणि या योजनांच्या माध्यमातून शहरातल्या गरिबांना, शहरातल्या मध्यमवर्गीयांनाही चांगलं जीवन मिळालं पाहिजे हा प्रयत्न सुरू केला. आज बघा, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गरिबांकरता, झोपडपट्टीवासियांकरता, बेघरांकरता मोदीजींनी घरं उपलब्ध करून दिले. घरं तर उपलब्ध झाले, पण आमच्या लक्षात आलं की लोकांजवळ जमिनीचे मालकी हक्काचे पट्टेच नाहीत आणि मालकी नसल्यामुळे मोदीजींनी दिलेले घरं हे जनतेला मिळू शकत नाही. 2च महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेतला, ज्या ठिकाणी झोपडपट्टी आहे, ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे, जो रहिवासी अतिक्रमण करून बसलेला आहे त्या प्रत्येकाला त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा हा आता आपलं सरकार त्या ठिकाणी देणार आहे. आणि केवळ मालकी हक्काचा पट्टा देऊन आपण थांबणार नाही, तर त्यांना घर बांधण्याकरता, पक्क मकान बांधण्याकरता त्या ठिकाणी आपण प्रधानमंत्री आवास योजनेतनं पैसे देखील देणार आहोत. आपला प्रयत्न आहे, आज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये मोदीजींनी 30 लाख घरं दिले आहेत. एकही कच्चं घर हे पुढच्या 2 वर्षात राहणार नाही. शहरामध्येही प्रत्येक गरीबाला पक्क घर देण्याकरता आता मोदीजींनी आपल्याला निधी पण दिलाय आणि आता जागेचे प्रश्न देखील सुटतायत. त्यामुळे आपला प्रयत्न आहे पुढच्या 5 वर्षामध्ये माझ्या परभणी शहरात राहणारे गरीब, झोपडपट्टीवासी, अतिक्रमणधारक यांना जमिनीची मालकीही मिळाली पाहिजे आणि पक्क घरही मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही तुमच्या समोर मत मागण्याकरता आलो, ते याकरता नाही की केवळ खुर्च्या तोडायच्या आहेत, तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक सकारात्मक परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे. आज बघा, परभणी सारख्या शहरामध्ये भुयारी योजना नव्हती. आमच्या मेघनादींच्या प्रयत्नातून माननीय मोदी साहेबांच्या शहराला मोदीजींनी 409 कोटी रुपये या ठिकाणी दिले. 409 कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना. तुम्ही विचार करा, 10 वर्षापूर्वी 409 कोटी सोडा, 9 कोटी रुपये देखील परभणीला कोणी द्यायला तयार नव्हतं, पण मोदीजींच्या नेतृत्वात 409 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. आणि एवढंच नाही तर आम्हाला हे माहिती आहे, परभणी सारख्या छोट्या महानगरपालिकेत जो 30% हिस्सा भरावा लागतो तो भरण्याकरता पैसे नाहीत. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं मी निर्णय केला की ते 30% देखील राज्य सरकारच्या देऊ. त्यामुळे परभणी शहरामध्ये आता निविदा प्रकाशित झाल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी नाल्यांमधनं गटारी वाहणार नाही, तर भुयारी गटारातनं त्या ठिकाणी मैला वाहील आणि तो मैला STP मध्ये जाईल, STP मध्ये त्याच्यावर प्रक्रिया होईल, त्यातला मैला बाजूला होईल, त्यातनं खत तयार होईल आणि मग जे शुद्ध केलेलं पाणी आहे तेच पाणी सोडण्यात येईल. आपल्या नदीमध्ये, नाल्यांमध्ये, विहिरीमध्ये जाणारं पाणी हे प्रदूषित पाणी नसेल, ते स्वच्छ पाणी असेल. अशा प्रकारची अमृतची योजना मोदीजींच्यामुळे आपल्या परभणी शहराला मिळाली. एवढंच नाही तर पाणी पुरवठ्याचा 157 कोटी रुपयाचा प्रकल्प पुन्हा एकदा मोदीजींच्या अमृत योजनेतनं आम्ही या परभणी शहराला दिलेला आहे. आम्ही तो दिवस पाहतोय की ज्या दिवशी परभणीच्या प्रत्येक घरामध्ये आमच्या माता भगिनींनी नळ उघडल्यानंतर शुद्ध पिण्याचं पाणी दर दिवशी येईल अशा पद्धतीनं हे काम करतोय. इथेही मोदीजींनी जे पैसे दिले आहेत त्याच्या व्यतिरिक्त 30% पैसे हे आपल्या महानगरपालिकेला द्यायचे आहेत. तेही पैसे महानगरपालिकेकडे नाहीत, तेही राज्य सरकार या ठिकाणी देईल हे सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. एवढंच नाही एक काळ असा होता की कचरा म्हणजे आपल्या डोक्यावरची लायबिलिटी होती, कचरा म्हणजे त्या ठिकाणी आपल्यावरचं बर्डन होतं. पण आता स्वच्छ भारत योजनेने अशा प्रकारच्या आपल्याला टेक्नॉलॉजी दिल्या, आता कचरा आपल्यावरचं बर्डन नाही आहे, आता कचरा ही आपली संपत्ती झाली आहे. आता कचरा हा जमा करून त्याच्यावर आपण प्रक्रिया करतो, कचऱ्यापासून कोळशासारखे पेलेट तयार करतो, त्यातनं महानगरपालिकेला पैसा मिळतो आणि हे कचऱ्याचे पेलेट्स हे कोळसा म्हणून वीज निर्मिती कंपन्या विकत घेतात, त्यांना ते कंपल्सरी आहे. आता कचऱ्यापासून खतांचीही निर्मिती करतो आणि मोठ्या महानगरपालिकेमध्ये तर गेल्या 5, 7, 10 वर्षामध्ये आम्ही मोदीजींच्या योजनेतनं कचऱ्यापासून वीज निर्मिती देखील सुरू केलेली आहे. त्यामुळे आता कचरा हा महानगरपालिकेला त्या ठिकाणी फायदा देणार आहे. आपल्या परभणीला देखील घनकचरा व्यवस्थापन प्रक्रिया प्रकल्पाकरता 33 कोटी रुपये आपण दिलेले आहेत. 18 कोटीच्या निविदा निघाल्या आहेत, 15 कोटी पुन्हा मिळणार आहेत आणि त्या माध्यमातून परभणीला कचरा मुक्त करण्याचं काम हे मोदीजींच्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत. एवढंच नाही तर आता मोदीजींनी PM E बस सेवेच्या अंतर्गत 14 कोटीचा प्रकल्प मंजूर केलाय. 40 बसेस हे आपल्या परभणीला या ठिकाणी मिळणार आहे. त्या इलेक्ट्रिक बसेस आहेत, या बसेसमुळे कोणतंही प्रदूषण होत नाही. अशा प्रकारच्या बसेस, अत्यंत आधुनिक बसेस या ठिकाणी आपल्या या परभणीमध्ये आणण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मला अतिशय आनंद आहे की आमच्या मेघना दिदींच्या नेतृत्वात आपण या परभणीला जे काही वैद्यकीय महाविद्यालय दिलं होतं त्याच्या रुग्णालयाने आमच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रात पहिला क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. हे पाहिल्यानंतर वाटतं जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी असाच पहिला नंबर सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याला परभणीला द्यायचा आहे. आणि मी मेघना दिदींचं एका अजून गोष्टी करता या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी CIIIT या ठिकाणी आणलं, टाटा ट्रस्टशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करार करून इनोव्हेशन आणि इन्क्युबेशनचं सेंटर हे आणलेलं आहे. 100 कोटी रुपये खर्च करून हे सेंटर तयार झाल्यानंतर दरवर्षी 3000 परभणीचे मुलं इथनं ट्रेनिंग घेऊन निघतील, त्यातला एकही बेरोजगार राहणार नाही, ते स्वतःही रोजगार मिळवतील आणि आपल्यासोबत अजून 10 लोकांना रोजगार देतील. अशा पद्धतीचं हे केंद्र या ठिकाणी आणण्याचं काम हे खऱ्या अर्थानं आपल्या मेघना दिदींनी केलंय. 125 कोटी रुपये याकरता आपण खर्च करतो.
आज आपण परभणीला उदयोन्मुख जिल्ह्यांच्या यादीमध्ये आणलेलं आहे. एक नवीन योजना मी आणली, ज्या जिल्ह्यांमध्ये उद्योग कमी आहेत त्या जिल्ह्यांकरता आता एक वेगळं पॅकेज आम्ही तयार केलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तयार केल्या आहेत, काही इन्सेंटिव्ह आम्ही तयार केले आहेत आणि आम्ही उद्योजकांना सांगतो की परभणी सारख्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला इतर जिल्ह्यांपेक्षा जास्त फायदा आम्ही परभणी सारख्या जिल्ह्यांमध्ये देऊ. त्या उदयोन्मुख जिल्ह्यामध्ये आता आपण परभणीला घातलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परभणीमध्ये उद्योग आणण्याचं काम आपण करू. आज डबल लाईनमुळे परभणीला वंदे भारत ट्रेन मिळाली आहे. जालना नांदेड मार्गामुळे समृद्धी महामार्गाशी तुम्हाला जोडलेलं आहे. त्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिकचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आमच्या मेघना दिदींनी सांगितलं की शहरामध्ये विजेच्या तारांचं असं जाळं आहे, कोणची तार कुठे जाते समजत नाही आणि कोणची तार कोणाच्या उरावर पडेल हेही लक्षात येत नाही. त्यामुळे मेघना दिदी काळजी करू नका, तुम्हीच ऊर्जा मंत्री आहे, ऊर्जा खातं तुमच्याकडेच आहे आणि मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला अधिकारी दिले आहेत. त्यामुळे तुम्हाला जे जे अंडरग्राऊंड करायचं आहे त्याची योजना तयार करा आणि या सगळ्या वाहिन्या तुम्ही अंडरग्राऊंड करून टाका, हे तुम्हाला या निमित्ताने निश्चितपणे मी सांगतो. आणि एवढंच नाही तर मला माहिती आहे जायकवाडीच्या कालव्याच्या लगतच्या लोकांना नोटिसेस आले आहेत, तुम्ही काळजी करू नका, त्याचाही मार्ग आम्ही काढून देऊ. कोणालाही बेघर करण्याचं काम या ठिकाणी आपण करत नाही. खरं म्हणजे परभणीला चांगल्या नाट्यगृहाची आपली मागणी आहे, ती पण आपण पूर्ण करणार आहोत. जवळपास 750 कोटी रुपयाचा रिंग रोड हा आपण मंजूर केलाय, पण त्याची गाडी जरा अडकलेली आहे. आता दीदी आणि मी गाडीला धक्का मारतो म्हणजे पुढच्या काळात हा रिंग रोड देखील निश्चितपणे या ठिकाणी आपण आणू. खरं तर मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, अनेक वर्ष परभणीकरांनी खूप लोकांना संधी दिली, त्यांनी संधीचं काय केलं मला माहिती नाही, पण तुम्ही बघा ज्या ज्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली त्या शहराचा चेहरा आणि चित्र हे मी बदलून दाखवलंय. हे तुम्ही कुठल्याही शहरात जाऊन पहा, तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. खरं म्हणजे आज या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस प्रचंड मोठं बहुमत या महाराष्ट्रात आम्हाला मिळालं, एकट्या भाजपच्या 137 जागा आल्या, तर लोक म्हणायला लागले आता भाजपला एवढ्या जागा मिळाल्या, आता पहिलं काम हे काय करणार, लखपती दीदी योजना बंद करणार.
पण बहिणींनो, एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवा भाऊ हा मुख्यमंत्री आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही. पण मी दीदींना सांगितलंय, दीदींनी मनावर घेतलंय, या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवायचं नाही आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये 50 लाख लखपती दीदी झाल्या. दीदी आमच्या मेघना दीदींनी त्यात 1 लाख लखपती दीदी या परभणी जिल्ह्यातनं केले आहे. आता यावर्षी 1 कोटीपर्यंत आपण पोहोचणार आहोत. दीदी, या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर या ठिकाणी आपला महापौर बसेल, त्याच्या बरोबर 1 वर्षांनी मी पाहायला येणार आहे आणि त्यावेळी मी केलेल्या कामांचा आढावा तर घेईलच, पण पहिला आढावा हा घेणार की माझ्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचा आढावा सगळ्यात पहिल्यांदा मी घेणार आहे. बंधू भगिनींनो, या परभणीच्या विकासाच्या आड जो येईल त्याला आई प्रभादेवीच्या आशीर्वादाने त्याच ठिकाणी नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे सांगण्याकरता मी आलो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं प्रभावतीच्या या नगरीमध्ये माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, किती वर्ष आपण जुना इतिहास सांगणार आहोत, आता भविष्य तयार करण्याची वेळ आली आहे. इतिहासात जगणारे हे इतिहासातच मरून जातात. इतिहास लक्षात ठेवायचा असतो, इतिहासाचा सन्मान करायचा असतो, पण भविष्याचा मार्ग हा आपल्याला कोरून काढायचा असतो. तो भविष्याचा मार्ग, परभणीच्या भविष्याचा मार्ग कोरण्याकरता या ठिकाणी मेघना दिदीच्या रूपामध्ये तुम्हाला पालकमंत्री इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा मी दिलेला आहे. त्या पालकमंत्र्याचे हात तुम्हाला मजबूत करावे लागतील. या परभणीमध्ये भाजपचा झेंडा तुम्ही लावा, 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.